पूर्वी आणि माझी चर्चा झाली अजितदा सांगितलं की थोडस या ठिकाणी महापालिकेच्या दृष्टिकोनातून आपण जबाबदारी घेतली पाहिजे थोडीशी या बाबतीत चर्चा झाल्यानंतर मग या ठिकाणी महापालिकेच्या दृष्टिकोनातून दोन दिवस झाला आणि आता कार्यरत आहे ज्या महापालिकेच्या कार्यक्षेत्रांनी मध्ये मला दोन वेळा लोकसभेला काम करण्याची संधी दिली माझं उत्तरदायित्व आहे काही मला सेंट्रलमधनं फंड आणून राज्य सरकारमधून फंड आणून काही कामं करता आली काही कामं बाकी आहेत आणि त्यासाठी हे उत्तरदायित्व म्हणून ज्या लोकांनी मला खासदार म्हणून काम करण्याची संधी दिली त्या दृष्टिकोनातून मी तर आलो आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट या माध्यमातून मी थोडंसं बैठकींना के आयोजन केलेलं आहे आमचे बाबा जे मंत्री आहेत त्यांचंही माझं बोलणं झालं अजितदादांचं त्यांचं बोलणं झालं आणि कालपासून बाबा इथं आहेत आज संध्याकाळपर्यंत बऱ्यापैकी हे विषय संपतील त्यामध्ये काही नगरसेवकांनी थोडंसं सांगली मिरज कुपवाड हे आपल्या सांगली जिल्ह्यातलंच एक मोठा भाग असल्यामुळं नागरी नागरिकांची संख्या मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या महानपालिकेला निश्चितपणानं महत्व आहे आणि यामध्ये आम्ही चर्चा करतोय आज यामध्ये अंडरस्टँडिंगनं निश्चितपणानं करावं लागेल नाहीतर मग प्रत्येकाच्या मतविभाजनाचा फायदा समोरच्या पक्षाला निश्चित होईल आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळे प्रयत्न करू समन्वयाची भूमिका इथं खासदार म्हणून काम केलेलं आहे उपनगराध्यक्ष म्हणून काम केलंय पूर्वीचे माझे राजकीय कारकीर्द सांगलीतनं सुरू झालेली आहे इथंही मी काम केलेलं आहे